नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता रम्या आणि वसु आत्या दोघेही मिळून ते पेनड्राईव्ह कनेक्ट करतात आणि तो व्हिडिओ पाहू लागतात. परंतु त्यावेळी फक्त काव्या आणि जीवा एवढाच व्हिडिओ दिसत असतो. आता रम्याला वसु आत्या म्हणू लागतात, रम्या काय हे, अगं हा व्हिडिओ एवढाच दिसत आहे, इथे फक्त काव्या आणि जीवाच दिसत आहेत, अगं पण काव्याचा बॉयफ्रेंड कुठे आहे? आता मात्र रम्या शांतच होते. वसु आत्या म्हणतात, अगं आपल्याला काव्याचा बॉयफ्रेंड पाहायचा आहे ना, मग इथे तर फक्त काव्या आणि असं म्हणत वसु आत्या शांतच होतात. तर रम्या म्हणू लागते, आई तुला कळतंय का काव्याचा बॉयफ्रेंड कोण आहे तो? वसु आत्या म्हणतात, कोण? तर रम्या म्हणू लागते, जीवा. आता हे ऐकल्यानंतर वसु आत्यांना धक्काच बसतो. वसु आत्या म्हणतात, काय, काव्याचा बॉयफ्रेंड जीवा? तर आता रम्या म्हणते, हो आई, अगं आपण कल्पनाही करू शकत नाही अशा गोष्टी आपल्या समोर येत आहेत. आपल्याला आज कळत आहेत की काव्याचा बॉयफ्रेंड हा दुसरा तिसरा कोणी नसून जीवाच आहे. आता हा धक्का काही वसु आत्यांना सहन होत नाही. वसु आत्या, काव्याचा बॉयफ्रेंड जीवा, काव्याचा बॉयफ्रेंड जीवा, असं कसं असू शकतं? असं म्हणता म्हणता वसु आत्या चक्कर येऊन खाली कोसळतात. आता रम्या वसु आत्यांना आवाज देत त्यांना शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत असते. वसु आत्यांची ती अवस्था पाहून रम्या मात्र पूर्णपणे घाबरून गेलेली असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, गुरुजींच्या बोलण्यामुळे काव्या मात्र पूर्णपणे घाबरून गेलेली असते. आता काव्या घाबरतच गुरुजींना विचारते, गुरुजी या महिन्यात असं काही? तर त्याचवेळी गुरुजी म्हणतात, जे घडणार आहे त्याची अगोदरच सुरुवात झाली आहे. आता हे ऐकल्यानंतर नंदिनीलाही धक्का बसतो. काव्या घाबरतच गुरुजींना विचारते, म्हणजे गुरुजी तुम्हाला नक्की काय म्हणायचंय, या महिन्यात असं नक्की काय घडणार आहे? काव्या पूर्णपणे बिथरलेली असते, ती घाबरून गेलेली असते. आता गुरुजी काही बोलण्या अगोदरच मानिनीताई काव्याला म्हणतात, काव्या शांत हो, जे काही घडणार आहे ते गुरुजी आपल्याला सांगतीलच, थांबा मी तुम्हा सगळ्यांसाठीच चहा घेऊन येते. असं म्हणत आता मानिनीताई जाण्या अगोदर विक्रम यांना म्हणतात, अहो तुम्ही इथेच गुरुजींसोबत थांबा. तर गुरुजी आता मानिनीताईंना म्हणतात, अगं तो जर इथे थांबला तर त्याच्या कंपनीचा लोगो कोण पाहणार आहे? आता हे ऐकल्यानंतर सर्वच जण गुरुजींकडे पाहू लागतात. आता गुरुजींनी अगदी अचूक ओळखलेलं असतं. आता गुरुजींचं हे बोलणं ऐकल्यानंतर विक्रम गुरुजींना म्हणतात, खरंच मानलं पाहिजे तुम्हाला, अहो समोरच्याच्या मनात काय चालू आहे, त्याची काय तळमळ आहे ते अगदी तुम्ही अचूक ओळखता. खरं तर एखाद्याचं मन तुम्ही आर पार ओळखत असता. तर गुरुजी म्हणतात की हो, एखाद्याच्या मनात काय चालू आहे, त्याच्या मनातील तो आवाज मी ओळखू शकतो. असं म्हणत गुरुजी विक्रमना म्हणतात, खरं तर तुला मी या घरात नकोच आहे, खरं तर तुझा माझ्यावर विश्वासच नाहीये, परंतु मानिनीसाठी तू शांत आहेस हो ना? विक्रम म्हणतात, नाही गुरुजी, असं काही नाहीये. गुरुजी म्हणतात, असू देत, काही हरकत नाही, जा, तुझा लोगो वाट पाहत आहे. आता गुरुजींनी परवानगी देताच विक्रम म्हणू लागतात, मग काहीच हरकत नाही, आलोच मी. असं म्हणत विक्रम तिथून निघून जातात. तर त्यानंतर मानिनी ताई म्हणू लागतात, मी सगळ्यांसाठी चहा घेऊन येते. आता मानिनी ताई सुद्धा तिथून निघून जातात. तर इकडे काव्याचं लक्ष तिच्या हातातून पडलेल्या पेढ्याकडे जातो आणि काव्याला गुरुजींचे शब्द आठवतात, जे घडणार आहे त्याची अगोदरच सुरुवात झाली आहे. काव्य मात्र पूर्णपणे बिथरून गेलेली असते, त्याच विचारात हरवून गेलेली असते. दुसरीकडे पाहायला मिळतं, आई बेशुद्ध पडल्यामुळे रम्याला काही सुचतही नसतं. रम्या आता वसुआत्यांच्या डोळ्यावर पाणी मारते, त्यांना शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करते. वसुआत्या एकच बोलत असतात, काव्या जीवा, काव्या जीवा. तर आता रम्या म्हणू लागते, आई अगं आपल्याला सत्य कळालंय ना, तू प्लीज शुद्धीवर ये बरं आणि तू शांत हो. वसुआत्या शुद्धीवर तर येतात, परंतु त्यांच्या मनातील विचार काही थांबत नसतात. वसुआत्या म्हणू लागतात, रम्या अगं हे चित्र पाहून डोकंच जड झालं आहे. तर आता रम्या म्हणू लागते, आई अगं ही भयंकर गोष्ट आहे जी कोणालाही कळाली ना तर त्याचं डोकं जडच होईल, परंतु मला तर काहीच कळत नाहीये की काय खरं काय खोटं. वसुआत्या म्हणतात, हो ना, मलाही तोच अंदाज लागत नाहीये, काव्याचा बॉयफ्रेंड जीवा हे कसं शक्य आहे? नाही नाही, मला तरी काहीतरी गडबड वाटत आहे. रम्या तू एक काम कर आणि त्या सुनीताला फोन कर, कारण त्या सुनीताला आपल्या मानिनीच्या दोन्ही मुलांबद्दल माहीतच असेल ना, मग तीच खरं काय आणि खोटं काय हे आपल्याला सांगू शकते, कारण तिनेच काव्याच्या बॉयफ्रेंडला पाहिलं आहे. वसुआत्यांनी सांगितल्याप्रमाणे रम्या आता घाईघाईने सुनीता हिला फोन करायला घेते. रम्या फोन करते आणि म्हणू लागते, हॅलो, मी रम्या बोलत आहे. मी आणि माझी आई तुमच्या कॅफेमध्ये तुम्हाला भेटायला आलो होतो, आठवते का तुम्हाला? आता सुनीता म्हणू लागते, एक मिनिट, तुम्हाला एंटरटेनमेंट करायला आता मला वेळ नाही, त्यामुळे प्लीज फोन ठेवा. रम्या म्हणते, प्लीज प्लीज एक मिनिट फक्त आम्हाला तुमच्याशी बोलायचं आहे, प्लीज एक मिनिट बोलाल का? तर आता सुनीता म्हणू लागतात, असं काय बोलायचं आहे तुम्हाला? मी त्याच दिवशी तुम्हाला सांगितलं आहे की माझ्यासाठी हा विषय तिथेच संपला आहे, त्यामुळे प्लीज त्याच त्याच विषयावर मला बोलायचं नाहीये. तर आता रम्या म्हणते, हो सांगितलं तुम्ही आम्हाला, पण प्लीज आमचं ऐकून तरी घ्या. मला फक्त इतकंच जाणून घ्यायचं आहे की तुम्ही मानिनीच्या म्हणजेच माझ्या मामीच्या लहानपणीच्या मैत्रिणी आहात ना? तर आता सुनीता म्हणू लागते, रॉंग, आमची मैत्री होती, पण आता तिचा आणि माझा काही संबंध नाही. आता सुनीताचं हे बोलणं ऐकल्यानंतर रम्या वसुआत्यांकडे फोन देते. वसुआत्या चिडतात आणि म्हणतात, ओ सुनीताजी. आता रम्या त्यांना शांत करते. तर त्यानंतर वसुआत्या म्हणतात, सुनीताजी अहो तुम्ही मानिनीच्या बालमैत्रींना, मग तिच्या मुलांना तर तुम्ही ओळखतच असाल ना?
जीवा, पार्थ, युग. आता मात्र सुनीता चिडते आणि म्हणू लागते, पुन्हा पुन्हा मला तुम्ही तेच तेच का विचारत आहात? मी तुम्हाला एकदा सांगितलं ना, त्या घराचा किंवा मानिनीचा माझा काही संबंध नाही आणि प्लीज तुम्ही माझा वेळ फुकट घालवू नका. तर वसुआत्या म्हणतात, परंतु मानिनीच्या मुलांना तुम्ही ओळखत असालच ना? तर सुनीता म्हणते, हो, मी तुम्हाला आता शेवटचं सांगते की मी तिच्या दोन्ही मुलांना ओळखते. पार्थ दहावीत असताना त्याच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांच्या पवारचाळीच्या घरी गेले होते आणि त्यावेळी मी पार्थला बॅट गिफ्ट दिली होती. आणि त्यानंतर आता वसुआत्या विचारतात, आणि जीवा, जीवाला तर तुम्ही भेटला असाल ना? तर त्यानंतर सुनीता म्हणतात की हो, जीवाला सुद्धा मी तेव्हाच भेटले होते, त्यानंतर जीवाला मी कधी पाहिलंच नाही. आणि हो, त्या दिवशी मी विसर्जना दिवशी तुमच्या घरी आले होते, त्यावेळी मला फक्त पार्थच भेटला, जीवा तर मला भेटलाच नाही. आणि जीवाला कित्येक वर्ष झाली आहेत मी पाहिलंही नाहीये. आणि हे सगळं काही मी त्या दिवशीच तुम्हाला सांगितलं होतं ना, असं म्हणत सुनीता चिडते. तर रम्या म्हणते, हो हो, तुम्ही आम्हाला सगळं काही सांगितलं होतं, पण कमाल आहे ना, मामीच्या तुम्ही एवढ्या जवळच्या मैत्रीण आणि तरी सुद्धा तुम्हाला कधी मामीच्या मुलांचा फोटो सोशल मीडियावर वगैरे सापडलाच नाही का? तर आता सुनीता म्हणते, मानिनी आणि सोशल मीडिया वापरते तरी का? पण मला एक सांगा, तुम्हाला हे सगळं काही जाणून घेऊन काय करायचंय? तुमचा या सगळ्याशी काय संबंध आहे? आता मात्र रम्याला काय बोलावं काहीच कळत नाही आणि म्हणूनच रम्या वसुआत्यांकडे फोन देते. वसुआत्या म्हणू लागतात, त्याचं काय आहे ना सुनीताजी, अहो जीवासारखा सुनीता सुनीता असं बोलत होता, आम्हाला वाटलं की तुमची आणि त्याची भेट घडली असावी म्हणून म्हटलं की कन्फर्म करून घ्यावं. तर आता मात्र सुनीता यांना यांचं बोलणं काहीच कळत नसतं आणि म्हणूनच त्या रागाने फोन कट करतात. तर इकडे वसुआत्या म्हणू लागतात, काय बाई आहे नाही, काही ऐकून घ्यायलाही तयार नाहीये. रम्या म्हणते, जाऊ दे ना गाई, अगं आपल्याला तर आपल्या प्रश्नांची उत्तरं मिळालीत ना, अगं काव्या काय नशीबवान आहे ती. तर आता वसुआत्या म्हणतात, नाहीतर काय. रम्या म्हणते, अगं सुनीतासारखा निखारा तिचा भूतकाळ घेऊन या घरात आला आणि तरी सुद्धा तिने त्याचा चटकाही लागू दिला नाही स्वतःला, काय चाललंय काय तिचं? वसुआत्या म्हणतात, हो ना, तिने तर त्या निखाऱ्याचा चटका स्वतःला लागूच दिला नाही, त्यातून तिने स्वतःला वाचवलं, पण आता घरातील हे दोन निखारे घरातील सगळ्यांना चटके देतील. तर रम्या वसुआत्यांना विचारते, आपण? वसुआत्या म्हणते की हो, आपणच आता चटके द्यायचे आहेत. अगं आपल्या हाती मिळालेलं हे फक्त फुटेज नाही आहे रम्या, हा बॉम्ब आहे बॉम्ब, की ज्याचा भडका एवढा मोठा उडणार आहे की घरातील सर्वांनाच त्याचे चटके बसणार आहेत. आणि हा बॉम्ब फुटला तर काय होऊ शकतं, फक्त इमॅजिन कर रम्या. रम्या म्हणू लागते, आई अगं ही गोष्ट तुला कळाली, तू हे फुटेज पाहिलं तर तू चक्कर येऊन पडलीस, आणि जर पार्थ आणि नंदिनीने जर हे फुटेज पाहिलं, त्यांना जर हे सत्य कळालं तर त्यांचं काय होईल, आणि ते इमॅजिनही आपण करू शकत नाही. वसुआत्या म्हणतात, हो परंतु ते आता फक्त प्रत्यक्ष पाहायचं आहे. रम्या म्हणते, कधी फोडायचा ह्या बॉम्ब? वसू आत्या म्हणतात, लवकरच. आता वसू आत्यांचं हे बोलणं ऐकल्यानंतर रम्या खुश होते आणि लगेच आपल्या आईला मिठी मारते. रम्यासाठी आणि वसू आत्यांसाठी हा आनंदाचा क्षण असतो, ज्यासाठी त्यांनी धडपड केलेली असते. ते आता काव्याचं सत्य त्यांना कळालेलं असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, गुरुजी सर्वांनाच म्हणतात, सोळा डिसेंबर धनुर्मासारंभ आणि याच दिवशी तुमच्या घरात खूप मोठं अनपेक्षित घडणार आहे, पण याच दिवशी तुम्हा सर्वांसाठी मी माझ्या घरी यज्ञ करणार आहे. आता हे ऐकल्यानंतर जीवा गुरुजींना विचारतो, सोळा डिसेंबर नक्की नेमकं काय घडणार आहे? गुरुजी म्हणू लागतात, जे घडणार आहे ते अनपेक्षितच आहे. वर्षाची सुरुवात ही सुद्धा अनपेक्षितच झाली होती आणि वर्षाचा शेवटही अनपेक्षितच होणार आहे. आता हे ऐकल्यानंतर घरातील सर्वांनाच धक्का बसतो. काव्या आणि जीवा पूर्णपणे घाबरून गेलेले असतात. तर गुरुजी सर्वांनाच म्हणू लागतात, पण हे सर्व काही तुमच्या हातात आहे मुलांनो, हे सगळं सावरणं हे तुम्हीच सावरू शकता. जे अपूर्ण आहे ते पूर्ण करा आणि जर तुम्ही ते वेळेत पूर्ण केलं नाही तर सगळं काही अपूर्णच राहून जाईल. आता मात्र गुरुजींचं हे कोडं कोणाला काहीच कळत नसतं. सर्वच जण विचार करू लागतात आणि सर्वांना धक्काही तेवढाच बसलेला असतो. तर मानिनीताई म्हणू लागतात, यावेळी गुरुजी तुमचा संकेत मला कळलाय बहुधा. म्हणजे गुरुजींना असं म्हणायचं आहे की यावेळी तुमच्या मनात जे काही आहे ते आता ओठावर येऊ द्यात. तर आता काव्या पार्थकडे पाहू लागते तर नंदिनी जीवाकडे पाहत असते. तर गुरुजी म्हणू लागतात, प्रेम माणसाला दुबळं बनवतं, परंतु प्रेम सगळं काही परत आणू शकतं आणि मुलांनो तुम्हाला सुद्धा तुमच्या प्रेमातूनच हे सगळं काही परत आणायचं आहे. या वर्षातच तुम्हाला तुमचा निर्णय घ्यायचा आहे, त्यामुळे नीट विचार करा आणि योग्य निर्णय घ्या. तुमच्या विचारावर, तुमच्या निर्णयावरच या वर्षाचा शेवट अवलंबून आहे. आता गुरुजींचे हे शब्द ऐकल्यानंतर सर्वच जण विचार करू लागतात. तर गुरुजी पुढे म्हणतात, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, शेवट झाला तरी तो शेवट समजायचा नाही. ती एक कदाचित नवीन सुरुवात असू शकते, नवीन उमेद असू शकते आणि म्हणूनच तुमचा निर्णय खूप महत्त्वाचा आहे. पार्थला यातलं काहीच कळत नसतं. पार्थ म्हणू लागतो, मला तर काहीच कळालं नाहीये, तुम्ही नक्की काय बोलताय, कशाबद्दल बोलताय आणि नक्की काय घडणार आहे याचा तर मला काही संदर्भच लागत नाहीये गुरुजी. तर नंदिनी म्हणते, हो ना, मलाही काहीच कळत नाहीये, पण काहीच हरकत नाही, ठीक आहे ना, आपण फक्त गुरुजींचा आशीर्वाद घेऊयात, बाकी सगळं काही गुरुजी करतीलच ना. असं म्हणत नंदिनी, जीवा, पार्थ, काव्या सर्वच जण गुरुजींचा आशीर्वाद घेण्यासाठी पुढे जातात. आता जीवा आणि काव्या बाजूबाजूलाच उभे असतात. गुरुजी जीवा आणि काव्याच्या डोक्यावर हात ठेवणार, परंतु त्यानंतर जीवा आणि नंदिनीच्या डोक्यावर हात ठेवतात, त्यांना आशीर्वाद देतात आणि त्यानंतर काव्या आणि पार्थच्या डोक्यावर हात ठेवत त्यांना आशीर्वाद देतात. आता गुरुजी निघणार तर त्या अगोदर गुरुजी म्हणू लागतात, एकमेकांचा हात कधीच सोडू नका, एकमेकांच्या हाताची पकड सैल होऊ देऊ नका, नाहीतर आत्तापर्यंत ज्या क्षणाची वाट पाहिली, आत्तापर्यंत जे काही मिळवलं ते एका क्षणात तुमच्यापासून दूर निघून जाईल. बघता बघता हवी हवीशी वाटणारी गोष्ट तुमच्यापासून दूर निघून जाईल. आता गुरुजींचं हे बोलणं ऐकताच पुन्हा एकदा सर्वजण विचार करू लागतात. गुरुजींचं असं हे कोड्यात बोलणं, त्यांचे ते संकेत कोणाला काहीच कळत नसतात. आता काव्या तिच्या रूममध्ये येते. काव्या आरशासमोर बसून विचार करते, तर त्याचवेळी काव्याच्या डोळ्यासमोर पार्थचं बोलणं येतं. पार्थ म्हणालेला असतो, मनापर्यंत आलंय, आता तेच शब्द ओठापर्यंत येऊ देत. आता पार्थचं हे बोलणं आणि काव्याचं नकळतच पार्थच्या प्रेमात पडणं यामुळे ती स्वतःला विसरून पार्थमध्ये हरवून गेलेली असते. आता काव्याला मानिनीताईंचे शब्द आठवतात. मानिनीताई म्हणालेले असतात की गुरुजींना असं म्हणायचं आहे की आतापर्यंत मनात आलेले शब्द ओठावर येऊ देत. आता काव्याच्या आरशासमोर असणारी परफ्यूमची बॉटल काव्या हातात घेते. त्यावेळी तिला ते क्षण आठवतात. पार्थने दिलेलं तिच्यासाठी ती पहिली भेटवस्तू असते. ती भेटवस्तू हातात घेतल्यानंतर तिला तिच्या प्रेमाची जाणीव होऊ लागते. तर दुसरीकडे नंदिनी याच गोष्टीचा विचार करत बसलेली असते. नंदिनी सुद्धा जीवाचा विचार करत असते. आता नंदिनीलाही जीवासोबत घालवलेले ते सर्व प्रेमळ क्षण आठवत असतात आणि त्यावेळी नंदिनी लाजू लागते. त्याचवेळी जीवा त्या ठिकाणी येतो. नंदिनीचे हात हातात घेतो, तिच्या बाजूला बसतो, तिच्या गालावरून प्रेमानेच हात फिरवतो आणि किस घेण्यासाठी पुढे जातो. परंतु हा नंदिनीला झालेला भास असतो. नंदिनी डोळे उघडून पाहते तर त्या ठिकाणी जीवा नसतो, परंतु जीवाच्या प्रेमात मात्र नंदिनी वेडी झालेली असते. तर इकडे मात्र काव्या ही पार्थच्या प्रेमात अगदी वेड्यासारखी हरवून गेलेली असते. आता काव्या आरशासमोर असते. त्याचवेळी पार्थ त्या ठिकाणी आलेला असतो. आता काव्या पार्थजवळ येते, त्याच्या अंगावर परफ्यूम मारते आणि त्यानंतर नकळतच आता काव्या पार्थला बिलगते. नकळतच दोघांचेही हात एकमेकांच्या हातात गुंतून गेलेले असतात. दोघंही एकमेकांकडे पाहू लागतात. पार्थ आता काव्याच्या जवळ जाणार, परंतु नकळतच काव्या त्याच्यापासून दूर जाते. काव्या लाजू लागते. पुन्हा एकदा आरशासमोर येऊन बसते. पार्थ तिच्या मागे येऊन उभा असतो आणि दोघंही एकमेकांकडे पाहत असतात. दोघांच्याही नजरेत एकमेकांविषयीचं प्रेम पाहत असतात. दोघेही एकमेकांमध्ये हरवून गेलेले असतात. तर दुसरीकडे जीवा झोपी गेलेला असतो आणि त्याला भरपूर थंडी वाजत असते आणि हे सर्व काही नंदिनीने पाहिलेलं असतं. आता नंदिनी जीवाच्या अंगावर प्रेमाचं पांघरून घालते आणि त्याचवेळी जीवाला जाग येते. जीवा पाहतो तर बाजूला नंदिनी असते. जीवा उठून बसतो. नंदिनी जीवाकडे पाहू लागते. दोघंही एकमेकांच्या प्रेमात हरवून गेलेले असतात. नकळतच आता त्यांनी त्यांची लक्ष्मण रेषाही पार केलेली असते. दोघांनी दोघांच्या मधील अंतर दूर केलेलं असतं आणि आता नंदिनी जीवाच्या बाजूला येऊन बसते आणि ज्यावेळी जीवा पाहतो तर नंदिनी त्याच्या बाजूला असते. तर दुसऱ्या दिवशी मानिनीताई देवाला नमस्कार करत म्हणतात, बाप्पा आज तुझ्या कृपेने सगळं काही नीट होत आहे. आतापर्यंत नको नकोसं वाटणारं नातं आज माझ्या मुलांना हवंसं वाटत आहे.
पार्थ, काव्या, जीवा, नंदिनी यांच्या डोळ्यात त्यांच्याविषयी असणारं प्रेम मला दिसत आहे. हळूहळू माझी मुलं या नात्याचा स्वीकार करू लागली आहेत. त्यांच्या डोळ्यात त्यांचं ते प्रेम मला दिसत आहे. बाप्पा, आत्तापर्यंत तुझा कृपाआशीर्वाद कायमच माझ्या मुलांवर होता आणि यापुढे सुद्धा तुझा कृपाआशीर्वाद माझ्या मुलांवर कायम असू देत. माझ्या मुलांना सुखात ठेव, एवढंच मागणं आहे माझं. आणि त्याचवेळी त्या ठिकाणी जीवा आलेला असतो. आता मानिनीताईंचं देवासोबतचं हे बोलणं ऐकून जीवा म्हणू लागतो, काय चाललंय? बाप्पासोबत कॉन्फरन्स चालू आहे वाटतं. मानिनीताई म्हणतात, हो, माझं आणि बाप्पाचं काय चालूच असतं, परंतु तुझं काय रे, सकाळी सकाळीच कुठे निघून गेला होतास? सकाळ झाली की तुम्ही दोघंही बाहेर, तूही बाहेर, पार्थही बाहेर, म्हणजे सुट्टी सुट्टी हे फक्त नावाला म्हणता, बघावं त्यावेळी तुम्ही बाहेरच असता, काय उपयोग आहे तुमच्या सुट्टीचा? असं म्हणत मानिनीताई थोड्या जीवाला खडसावतात. आता जीवाच्या हातातील बॅग पाहून मानिनीताई जीवाला म्हणतात, काय आहे रे त्यात? जीवा म्हणतो, कुठे काय, काहीच नाही. मानिनीताई म्हणतात, काहीतरी लपवतोयस, काय लपवतोयस ते दाखव बरं. जीवा म्हणतो, ते तुझ्यासाठी एक छोटंसं गिफ्ट आणलं आहे. मानिनीताई म्हणतात, माझ्यासाठी गिफ्ट? खरंच? जीवा म्हणतो, हो आई, अगं तुझ्यासाठीच गिफ्ट. असं म्हणत जीवा त्यांना गिफ्ट देतो. आता त्या खोलून पाहतात. जीवा म्हणतो, आई अगं गिफ्ट आहे ना, मग असं खोलून पाहायचं असतं का? तर मानिनीताई म्हणतात, बरं ठीक आहे, पण ही दुसरी पिशवी कशाची आहे रे? ती सुद्धा माझ्यासाठीच असेल ना, दाखव बरं. जीवा म्हणतो, नाही नाही, त्यात काहीच नाहीये. तर मानिनीताई म्हणतात, बरं ठीक आहे, जिच्यासाठी आणलीयस तिला लवकरात लवकर नेऊन दे बरं. असं म्हणत ते जीवाला पाठवून देतात. आता जीवाच्या पाठोपाठ तिथे पार्थही आलेला असतो. आता पार्थला मानिनीताई विचारतात, काय रे, तू काय घेऊन आलायस माझ्यासाठी गिफ्ट? पार्थ म्हणतो, तुझ्यासाठी काहीच नाही आणलंय. मानिनीताई म्हणतात, काय काहीच नाही आणलंयस? काय हे, तुझा तर काही उपयोगच नाही, त्यापेक्षा माझा धाकटा मुलगाच बरा, त्याने बघ माझ्यासाठी एवढं मोठं गिफ्ट आणलंय आणि तू मात्र मला काहीच नाही आणलंयस. तर पार्थ म्हणतो, असं कसं होईल, माझ्या आईसाठी गिफ्ट आणलं नाही असं होईल का? असं म्हणत पार्थ आता त्याच्या पिशवीतील गजरा मानिनीताईंच्या हातात देतो आणि म्हणतो, हे घे आई, तुझ्यासाठी गिफ्ट. मानिनीताई म्हणतात, हो, पण पिशवीत अजून काय आहे? पार्थ म्हणतो, काही नाही. तर मानिनीताई म्हणतात, खरं बोलतोयस ना? पार्थ म्हणतो, नाही नाही, काहीच नाही. तर मानिनीताई म्हणतात, सांगायचं नसेल तर काहीच हरकत नाही, पण जिच्यासाठी घेऊन आलायस ना तिला नेऊन लवकरात लवकर दे. आता पार्थही तिथून निघून जात असतो. मानिनीताई पार्थला विचारतात, आज काय गिफ्ट डे वगैरे आहे का? म्हणजे गिफ्टवर गिफ्ट चालू आहेत. पार्थ म्हणतो, असेलही कदाचित. असं म्हणत पार्थ तिथून निघून जातो. मानिनीताई तो गजरा पाहतात. आता मानिनीताई विक्रम यांना आवाज देत म्हणतात, विक्रम, तुमची मुलं तुमच्याच पावलावर पाऊल ठेवून चालत आहेत बरं का. आता जीवा आणि पार्थ यांना आनंदात पाहून मानिनीताई सुद्धा खूप खुश असतात.
तर इकडे जीवा नंदिनीला गिफ्ट देण्यासाठी रूममध्ये येतो. आता नंदिनी रूममध्ये आवराआवर करत असते तर जीवा म्हणू लागतो, चकाचक बाई, this is for you. Nandini म्हणते, हे काय आहे? तर जीवा म्हणतो, माझ्या पहिल्या पगारातून माझ्या लक्ष्मीसाठी खास गिफ्ट. आता नंदिनी पाहते तर जीवाने खूप छान असं तिच्यासाठी गिफ्ट आणलेलं असतं. तर दुसरीकडे पार्थही काव्यासाठी गिफ्ट घेऊन येतो. काव्या विचारते, हे काय आहे? तर पार्थ काव्याला म्हणतो, नावातून नात्याकडे नेणारं असं काहीतरी. आता मात्र पार्थच्या बोलण्याचा काही उलगडा काव्याला होत नाही, परंतु त्यात काय आहे ह्याची एक्साइटमेंट मात्र काव्याला नक्कीच असते. आता नंदिनी तिचं गिफ्ट उघडून पाहते तर त्यात खूप सुंदर अशी जीवाने नंदिनीसाठी साडी आणलेली असते. तर दुसरीकडे आता ज्यावेळी काव्या पार्थचं गिफ्ट उघडून पाहते तर त्यामध्ये सुंदर असं दोघांच्याही नावाचं अर्थ लागेल असं काव्यार्थ नावाचं लॉकेट असतं, जे हार्टमध्ये तयार करून घेतलेलं असतं. ते पाहून काव्याही खूप खुश असते. काव्या प्रेमानेच पार्थकडे पाहू लागते. आता दोघंही एकमेकांमध्ये हरवून गेलेले असतात. दोघंही प्रेमानेच एकमेकांकडे पाहू लागतात. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, जीवा नंदिनीला म्हणू लागतो, रोज मस्तपैकी थंडगार बियर पिणं आणि कधीतरी महागडी स्कॉच हळूहळू घोटघोट पिणं यात एक वेगळीच मजा असते ना. आता नंदिनीला हे ऐकून खूप राग आलेला असतो. नंदिनी म्हणू लागते, साडीचं जर तुम्हाला महत्त्व सांगायचं होतं तर तुम्ही त्यासाठी दारूचं उदाहरण का दिलं? तुम्ही पुन्हा एकदा दारू प्यायला सुरुवात केली आहे का? असं म्हणत नंदिनी आता रागानेच जीवाकडे पाहत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, पार्थ काव्याला म्हणू लागतो, या पेंडंटमुळे माणसाला स्वातंत्र्य मिळतं. तर आता काव्य विचारते, पेंडंटचा आणि माणसाच्या स्वातंत्र्याचा काय संबंध? तर पार्थ म्हणतो, हाच संबंध आहे. तुम्ही हे पेंडंट चैनमध्येही घालू शकता किंवा मग ते मंगळसूत्रामध्येही. असं म्हणत आता पार्थ काव्याकडे पाहत असतो. आता पार्थ आणि काव्या यांच्या नात्याला नक्की कोणतं वळण मिळेल? काव्या ते पेंडंट मंगळसूत्रामध्ये घालेल का? तर दुसरीकडे रम्या आणि वसुआत्या यांचं नातं उद्ध्वस्त करतील का? हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, येणाऱ्या काही पुढील भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे.